श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण चौथ्या खंडातल्या युद्धकांडाचा बत्तीसावा सर्ग वाचूया. हे परमानंदमय वृत्त ऐकून शत्रुवीरांचा संहार करणाऱ्या सत्यपराक्रमी भरताने शत्रुघ्नाला हर्षपूर्वक आज्ञा दिली. शुद्ध आचारांच्या पुरुषांनी कुलदेवताचं तसंच नगरातल्या सर्व देवस्थानांचं वाजत गाजत सुगंधित पुष्पांनी पूजन करावं. स्तुती आणि पुराणांचे जाणकार सूत, सर्व भाट, वाद्य वाजविण्यातले सर्व कुशल लोक, सर्व गणिका, राजकारण्या मंत्रीगण, सेना, सैनिकांच्या स्त्रिया, ब्राह्मण, क्षत्रिय तसंच व्यवसायी संघाचे मुख्य लोक या साऱ्यांनी श्रीरामचंद्रांच्या मुखचंद्राचं दर्शन घेण्यासाठी नगराबाहेर यावं. भरताचे हे म्हणणे ऐकून शत्रुवीरांचा संहार करणाऱ्या शत्रुघ्नाने कित्येक हजार मजुरांच्या वेगवेगळ्या टोळ्या बनविल्या आणि त्यांना आज्ञा दिली, तुम्ही सारे उंच सखल जमिनींचे खाचखळगे भरून ती समतल करून टाका. अयोध्येपासून नंदीग्रामापर्यंतचा मार्ग साफ करून टाका. आपा आसपासच्या साऱ्या भूमीवर बर्फासारख्या थंड पाण्याचा शिडकावा करा. त्यानंतर इतर लोकांनी रस्त्यावर सर्वत्र लाह्या आणि फुलं विखरावीत. या श्रेष्ठ नगराच्या सडकांच्या आजूबाजूला उंच पताका फडकवाव्यात. उद्या सूर्योदयापर्यंत लोकांनी नगरातील सारी घरं सोनेरी पुष्पमालांनी, दाट फुलांच्या मोठ्या गजऱ्यांनी, सूतबंधनं नसलेल्या कमलादी पुष्पांनी आणि पंच पंचरंगी अलंकारांनी सजवावी. राजमार्गावर अधिक गर्दी होऊ नये अशी व्यवस्था व्हावी म्हणून शेकडो माणसांची सर्वत्र नेमणूक करावी. शत्रुघ्नाचा हा आदेश ऐकून लोक मोठ्या प्रसन्नपणे त्याच्या आदेशाच्या पालनात गुंतले. धृष्टी, जयंत, विजय, सिद्धार्थ, अर्थसाधक, अशोक, मंत्रपाल आणि सुमंत्र हे आठही मंत्री ध्वजा आणि आभूषणांनी विभूषित अशा मस्त हत्तींवर आरूढ होऊन निघाले. इतर खूपसे महारथी वीर सोनेरी दोऱ्यांनी कसलेल्या हत्तीणी, हत्ती, घोडे आणि रथ यांच्यासह स्वार होऊन निघाले. ध्वजापताकांनी विभूषित हजारो उत्तमोत्तम घोडे आणि घोडेस्वार तसेच हातात शक्ती, ऋष्टी आणि पाश धारण करणारे हजारो पायदळ योद्धे यांनी घेरलेले सर्व पुरुष श्रीरामांच्या स्वागतासाठी निघाले. त्यानंतर राजा दशरथाच्या साऱ्या राण्या स्वारीत सामील होऊन कौसल्या आणि सुमित्रेला पुढे करून निघाल्या. कैकईसह त्या सर्वजणी नंदीग्रामात येऊन पोहोचल्या. धर्मात्मा तसंच धर्मज्ञ भरत, मुख्य मुख्य ब्राह्मण, व्यवसायी वर्गाचे प्रधान, वैश्य तसेच हातात माळा आणि मिठाई घेतलेल्या मंत्र्यांच्या मेळ्यासह आपल्या वडील बंधूंच्या चरणपादुका शिरावर धारण करून शंख आणि भेरींच्या गंभीर ध्वनीसह निघाला. त्यावेळी बंदीजन त्यांचे अभिनंदन करीत होते. श्वेतमालांनी सुशोभित शुभ्र रंगाचे छत्र आणि राजाच्या योग्यतेची सोन्याने मढविलेली दोन श्वेत चामरेही त्याने आपल्याबरोबर घेतलेली होती. भरत उपासामुळे दीन आणि दुबळा झाला होता. तो चीरवस्त्र आणि कृष्णमृगचर्म धारण केलेल्या अवस्थेत होता. बंधूच्या आगमनाची वार्ता ऐकून सर्वात प्रथम त्याला महान हर्ष झाला होता. महात्मा भरत त्यावेळी श्रीरामांच्या स्वागतासाठी पुढे सरसावला. घोड्यांच्या टापा, रथचक्रांचा घरघराट आणि शंखदुंदुभींचा गंभीर नाद त्याने सारी पृथ्वी हलते आहे असे वाटत होते. शंख आणि दुंदुभीच्या आवाजात मिसळलेले हत्तींचे चित्कारही भूतल कंपित करून टाकीत होते. भरताने जेव्हा पाहिले की अयोध्यापुरीतले सर्व नागरिक नंदीग्रामात आले आहेत, तेव्हा तो पवनपुत्र हनुमानाला म्हणाला, वानरवीर, वानरांचं चित्त स्वभावतःच चंचल असतं. तू तर वानर म्हणून चंचलपणानं काही घोटाळा केला नाहीस ना? श्रीरामांच्या आगमनाची खोटीच वार्ता पसरविलेली तर नाहीस ना? कारण मला अजूनही शत्रूंना संतप्त करणाऱ्या ककुत्स्थ कुलभूषण आर्य श्रीरामांचं दर्शन घडलेलं नाही. तसंच इच्छेनुसार रूप धारण करणारे वानरही कुठं दृष्टीपथात आलेले नाहीत. भरत असे म्हणाल्यावर हनुमानाने सार्थ तसेच सत्य गोष्ट सांगण्यासाठी त्या सत्यपराक्रमी भरताला सांगितले, मुनिवर, भरद्वाजांच्या कृपेनं रस्त्यावरले सर्व वृक्ष सदैव फळणारे आणि फुलणारे झाले आहेत आणि त्यांच्यामधून मधुधारा गळत आहेत. त्या वृक्षांवर मत्त भुंगे निरंतर गुंजन करीत आहेत. त्यायोगे वानर आपली तहान भूक भागवीत आहेत. परं परंतप देवराज इंद्रानंही श्रीरामचंद्रांना असाच वर दिला होता. म्हणून भरद्वाजांनी सेनेसह श्रीरामचंद्रांचा सर्व गुणयुक्त सांगोपांग आतिथ्य सत्कार केला आहे. परंतु थांबा, ऐका. आता हर्षभरित झालेल्या वानरांचा भयंकर कोलाहल ऐकू येतो आहे. असं वाटतं की यावेळी वानरसेना गोमती पार करते आहे. तिकडं साल सालवनाकडं पहा, कसा धुळीचा वर्षाव होतो आहे. मला वाटतं की वानरगण रमणीय सालवन दुमदुमून टाकीत आहेत. पहा, हे आपलं पुष्पक विमान दुरून चंद्रासारखं दिसतं आहे. हे दिव्य पुष्पक विमान विश्वकर्म्यानं आपल्या मनसंकल्पानं निर्माण केलं होतं. महात्मा श्रीरामांनी रावणाला भाऊबंदांसह मारून हे प्राप्त करून घेतलं आहे. श्रीरामांचं वाहन झालेलं हे विमान प्रातःकाळच्या सूर्याप्रमाणे प्रकाशित होत आहे. याचा वेग मनासारखा आहे. हे दिव्य विमान ब्रह्मदेवांच्या कृपेनं कुबेराला प्राप्त झालं होतं. यातच विदेह राजकुमारी सीतेसह ते दोघे रघुवंशी वीरबंधू बसलेले आहेत आणि यातच महातेजस्वी सुग्रीव तसंच राक्षस बिभीषणही विराजमान झाले आहेत. हनुमान इतके म्हणत असतानाच स्त्रिया, बालके, तरुण, वृद्ध सर्वच नगरवासी यांच्या तोंडून अहो श्रीरामचंद्र येत आहेत, ते पहा श्रीराम असे उद्गार ऐकू येऊ लागले. त्या नागरिकांचा हा हर्षनाद स्वर्गलोकापर्यंत निनादू लागला. सर्व लोक हत्ती, घोडे आणि रथातून उतरले. तसेच पृथ्वीवर उभे राहून विमानावर विराजमान झालेल्या श्रीरामचंद्रांचे जसे लोक आकाशात प्रकाशित होणाऱ्या चंद्रदेवाचे दर्शन घेतात त्याप्रमाणे दर्शन घेऊ लागले. इथे बत्तीसावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण तेहतीसावा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा, म्हणजे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.